10 जून 1999 रोजी शरद पवार, पी.ए. संगमा, तारिक अन्वर व काही साथीदारांच्या मदतीने राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमधून बाहेर पडत मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना शरद पवार यांनी केली. याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 25 वर्ष पूर्ण होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र नसून फुटलेली आहे. कार्यकर्ते, नेते विभागले गेले. एक वर्धापन दिन आणि दोन वेगळे वर्धापन दिनाचे कार्यक्रम असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बंडखोरी करून मूळ काँग्रेस फोडणाऱ्या, बंडखोरीने मुख्यमंत्री होणाऱ्या, भाजपाच्या मुंडे कुटुंबात फूट पाडणाऱ्या आणि याचप्रमाणे फोडाफोडीच्या राजकारणाची सुरुवात करणाऱ्या शरद पवारांच्या पक्षाच्या वाटेला देखील फोडाफोडीचं दुःख यावं, तेही पक्षांच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्येच असं घडावं ही देवेंद्र फडणवीसांची सुप्त इच्छा होती, अशी चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळते. 1999 पासून म्हणजेच पक्ष स्थापनापासून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सत्तेच्या मुख्यस्थानी राहिलेला पक्ष आहे. शरद पवार यांना राजकारणातील चाणक्य असं देखील संबोधलं जातं. मात्र आपला स्वतःचा पक्ष फुटण्यापासून चाणक्य गाफील राहिले अशी म्हणायची वेळ आज आली आहे. एकीकडे राष्ट्रवादी 25वं वर्ष साजरं करत असताना पक्ष आणि पवार कुटुंब एकत्र नाही हे सत्य आहे. शरद पवार या आपल्या काकांचा हात धरून राजकारणात अजित पवार यांनी प्रवेश केला. 1991ला पहिल्यांदा बारामतीतून अजित पवार खासदार म्हणून निवडून आले, तेही काका शरद पवारांच्या आशीर्वादानेच. कुटुंबातील लोकांनाच नाही तर इतर साथीदारांना देखील मोठं करण्यामध्ये शरद पवारांचा मोठा वाटा आहे. 1999ला पक्ष स्थापन झाल्यावर विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये शरद पवारांचा मोठा वाटा होता. शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांच्या सोबत जाणाऱ्या छगन भुजबळ यांना शरद पवारांनीच पहिल्यांदा विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री केलं होतं. तर अजित पवार यांना जलसिंचन खातं देत मंत्री देखील केलं. अजित पवार यांना 2012, 2014, 2019 मध्ये महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री देखील केलं. मात्र अजित पवार यांनी 2019ला शरद पवार यांच्याशी बंडखोरी करत देवेंद्र फडणवीस यांना सामील झाले. पहाटेचा शपथविधी करत पुन्हा उपमुख्यमंत्री झाले, तेही फक्त 1.5 दिवसांचे. मात्र शरद पवार यांनी अजित पवारांची त्यावेळची बंडखोरी माफ करत त्यांना पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री पदाची संधी दिली आणि इथेच पवार चुकले. किंबहुना त्यांना हे माहीत नसावं की पुढे जाऊन हेच बंडखोर अजित पवार शरद पवार यांच्याकडून पक्षचिन्ह दोन्ही आणि शरद पवार यांनी तयार केलेले नेते देखील अजित पवार घेऊन जातील.
हे सगळं घडावं तेही रौप्य महोत्सवी वर्षावेळीच. हा एक योगायोग म्हणावा का असा प्रश्न आता निर्माण होतोय. शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षचिन्ह नेमकं अजित पवारांचं की शरद पवारांचं याचा निकाल न्यायालयात प्रलंबित असला तरी तो तुर्तास तरी अजित पवारांकडे आहे. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा याची जोरदार चर्चा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पाहायला मिळाली. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमचीच असा दावा अजित पवार व शरद पवार या काका पुतण्यांनी केला. न्यायालयात निकाल प्रलंबित असताना तात्पुरत्या स्वरूपात पक्षचिन्ह अजित पवार यांच्याकडे असलं तरी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे जनता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठरवेल असं वक्तव्य अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांकडून करण्यात आलं होतं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024चा निकाल समोर आला. यामध्ये राष्ट्रवादी म्हणून जनतेचा कौल शरद पवार यांच्यासोबत असल्याचे चित्र स्पष्ट झाले. अजित पवार यांनी पक्ष आणि पक्षाचे चिन्ह नेल्यानंतर शरद पवार यांना तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह प्राप्त झालं आणि याच चिन्हावर शरद पवार यांनी महाराष्ट्रात 10 उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे केले. या 10 उमेदवारांपैकी 8 उमेदवार शरद पवारांनी निवडूनही आणले. तर अजित पवार यांच्याकडे पक्ष आणि पक्षचिन्ह असताना देखील त्यांना फारशी कमाल काही करता आली नाही. लोकसभेसाठी निवडणूक लढवलेल्या 4 जागांपैकी अवघ्या एकाच जागेवर अजित पवार यांना विजय प्राप्त करता आला. त्यामुळे मूळ राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांचा असं जनमानस असल्याचं चित्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी 10 पैकी 8 जागा निवडून आणल्या तर अजित पवार यांनी 4 पैकी 1. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा स्ट्राईक रेट हा एकसमान असल्याचा दावा अजित पवार गटाने केला. अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवार आणि त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये भरघोस यश मिळेलच असा आत्मविश्वास अजित पवार गटाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेचा कल जरी शरद पवारांच्या बाजूने असला तरी विधानसभा निवडणुकांमध्ये जनतेचा कौल हा अजित पवारांसोबतच असेल असा विश्वास अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी केलाय. मात्र 25 वर्ष पूर्ण करत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेमकी कुणाची हा प्रश्न रौप्य महोत्सवी वर्षांमध्ये निर्माण होतोय. आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये दोन वेगळे वेगळे कार्यक्रम घेण्यात आल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादीचे मुख्य नेते, कार्यकर्ते हे आजच्या या दिवशी विभागलेले दिसले. राष्ट्रवादी ही आमची आणि रौप्य महोत्सवी वर्ष देखील आमचं असा विश्वास व्यक्त करताना दोन्ही गटाचे कार्यकर्ते आणि नेते दिसले. 1.5 दिवसासाठी का होईना अजित पवार यांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला.
मात्र ajit pawar यांचं त्यावेळेस बंड शरद पवार यांनी मोडीत काढलं. मात्र 2022 मध्ये देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांना शरद पवारांपासून पक्ष आणि पक्षचिन्ह यासहित वेगळं करण्यामध्ये यशस्वी झाले आणि 25व्या वर्षात पदार्पण करणारी राष्ट्रवादी फोडण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले. हे शरद पवार यांच्या कर्माचं फळ अशी चर्चा राजकीय वर्तुळात असून शरद पवारांचे विरोधक तोंडसुख घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे 25वा वर्धापन दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साजरा करत आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पवार कुटुंबामध्ये फूट पडल्याचे चित्र स्पष्ट आहे. तर या सर्वाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही Max Maharashtra channel subscribe केलं नसेल तर लगेचच करा.